नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया एकदम कॅफे स्टाईल hot coffee. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 चमचा पावडर कॉफी घेत आहे आणि 3 चमचे साखर घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेऊया व याला आता आपण बीटरने छान फेटून घेऊया. बीटरऐवजी तुम्ही चहाची गाळणीसुद्धा वापरू शकता फेटण्यासाठी. गाळणीने जर आपण फेटलं तर कॉफीचा बेस तयार होण्यासाठी 10 मिनिटे लागतात आणि बीटरने एका मिनिटामध्ये कॉफीचा बेस तयार होतो, तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपण 2 चमचे कॉफीचा बेस टाकून घेऊया कपमध्ये आणि गरम गरम दूध टाकून घेऊया आणि वरतून पुन्हा मी 2 चमचे कॉफीचा बेस घालून घेत आहे आणि पावडर कॉफी स्प्रिंकल करून घेऊया. तर तयार आहे आपली hot coffee. तुम्ही या बेसने कोल्ड कॉफीसुद्धा बनवू शकता. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.